जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरचे स्वागत आहे. देवदिवाळीनिमित्त मी गावी आलो आहे. तर 4-3 महिन्यानंतर गावी आम्ही घर ओपन केलं. आई आमच्याबरोबर गावी होती, सॉरी मुंबईला होती, त्यामुळं आता गावी आलो आहे आणि साफसफाई करून आता दुपारनंतर आम्ही भांबेडला जाणार आहोत. आज हिंदकेसरी मैदान भांबेड इथे बैलगाडा स्पर्धा आहे. महालक्ष्मी देवीची यात्रा आहे, त्यानिमित्त भांबेडकरांनी आज हिंदकेसरी मैदानाच्या बैलगाडा स्पर्धा ठेवल्यात. तिकडे आता आम्ही चाललो आहे. मी आहे, पद्या पण मुंबईवरून आला आहे, त्याला पण सुट्टी भेटले, तो आला आहे आणि आमच्या एक वाडीतला रुपेश तात्या आहे आणि आम्ही तिघं आता भांबेडला चाललो आहे. आमचे म्हणजे एक गाडी होती पण ती गाडी कॅन्सल झाली, त्यामुळे इथून आता काय भेटेल त्याच्याने गोवीला जाणार आणि गोवलावरून भांबेडला जाणार. चला, एक शिपोशीतून गाडी आले आणि गोवलातून जायला आता आम्हाला म्हणजे भांबेडला जायला गाडी भेटले फायनली आम्हाला. तिकडे जातोय आम्ही, पोचलोय आता आम्ही तिकडे. आणि आता रुपेश तात्या, मी आणि पद्या जवळजवळ 3:30 झालेत आणि आम्ही डायरेक्ट आता जिकडे बैल उभे केलेत तिकडे पहिले बैल बघतोय, कोणत्या कोणत्या जोड्या आहेत, काय आहेत ते, कारण मला सर्व माहिती नाही आहे कोणत्या गाड्या आहेत काय, म्हणजे बैलांची नावं पण जास्त माहीत नाही आहेत. तर डायरेक्ट आता मी बैल बघतोय आणि मग म्हणजे गाड्या पळवायला सुरुवात झाली. ही गाडी बघा पळायला सुरुवात म्हणजे रेडी होते, सर्व बैल बांधले जात आहेत, तयारी करतायत त्या गाडीची.
17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. आपण सज्ज राहा.
प्रशांत सीताराम गुरव, तंटामुक्ती अध्यक्ष, गाव हर्दखळे यांच्याकडून आजच्या या स्पर्धेसाठी 1000 रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे अरुण खामकर, तंटामुक्ती अध्यक्ष आरगाव यांच्याकडून 1000 रुपये आलेले आहेत. या दोन्ही देणगीदात्यांचं भांबेड गाव आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद. मगाशी जी गाडी पळाली,
सुरेश शिंदे, सत्यम सुरेश शिंदे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना मोफत सरबत ठेवलेला आहे वडाच्या झाडाच्या पाठीमागे.
एक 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 मगाशी जी गाडी पळाली मनोहर भगवान हरवले देवले.
जरा मालकाला माहिती आहे, 5 नंबरची जर्सी ज्याने परिधान केली तो काही करू लांबून रशीला जरा.
आणि मागा आला वस्ताद उत्तम चव्हाण देसाईवाले.
आणि पोपट भैया
सुंदर असा सुटला या मैदानात सुंदर अशी गाडी पळते. उजवीला भैया आणि एका डावीला
अनेकांची मनाची नजरा पाहतोय या ठिकाणी टायमिंग लवकर घडणार आणि प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य हिंदुली
अतिशय सुंदर उत्तम आणि पोपट.
1:32.90.
एक मिनिट
ज्यांनी ज्यांनी आपापली गाडी लावली, धंदे लावले, त्याने त्याने आपापला कचरा उचलून जायचं, लक्षात घ्या. नाहीतर या इथं आनंदात गाडा लावले, दिवसभर धंदा करा, संध्याकाळी घाट करून असं करू नका, नाहीतर मनावरती.
ए बाबू बाबू, नियाज बाजूला, नियाज बाजूला.
हम भी किसी से कम नहीं, खेलो मगर प्यार करे. बिंजोरचा बादशाह आज पाहायला सज्ज झाला. बघायचं, कारण आता रेंज नसल्यामुळे लाईव्ह आपल्याला पाहायला मिळणार नाही. हे डाउनलोड होणार, प्रत्येकाच्या मोबाईलवरती येणार आणि आपल्याला उद्या बघायला मिळणार.
आणि अतिशय सुंदर पलीकडे शिवा पलीकडे बादल बादल आणि शिवामाने उत्तम चव्हाण उत्तम उत्तम
कितीचा मानकरी झाला, 1 कोटी 20 लाख रुपये किमतीचा झाला आणि आज मात्र या ठिकाणी पळायला सज्ज झालाय.
बाजूला, बाजूला.
असा प्रत्येक घरनगीचा राजा हिंद केसरी होण्यासाठी सज्ज झालाय.
सुंदर असा सुटला या मैदानातला लिंगायत लांजेकर
या सुंदरनं गेल्या वर्षी गावठांना एक नंबर केला. जसं बांबेचं मैदान तसं गावठ्यांचं या ठिकाणी
ड्रायव्हरचा जलात शेवटच्या क्षणापर्यंत कामी येणार, कारण पॉईंट आणि सेकंड मध्ये लढाई चालू झाली. अतिशय सुंदर सुंदर आणि असा पलपटी गावठी उत्थान
चढ आहे ना, इथं चढ आहे ना एकदम.
या ठिकाणी 105 सुंदर असा फेरा पळायला सज्ज. पलीकडे त्याने जागेवरती गोंडा टाकला. मालका पलीकडे जसे बैले तसं भाव दोघंही
आणि माऊलीवरती अतिशय सुंदर छोट्याचं कौशल्य. खुल्या गतीचा एक जिगी एक रंगी दिसणारा खोटा
सुनन सांभाळून दिलं तर बरं, कारण या ठिकाणी सून आता आपल्या पोरग्यावरती ताबा घ्यायला लागली, लक्षात घ्या.
खूप सारे स्टॉल आहेत तिथे, पण आम्ही इथे चहा भजी, तिथे चहा आणि भजी घ्यायला आलो आहे.
आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, मागं सरका.
आम्ही तिघं पण आहोत, बघूया आणि परत गाड्या बघायला जाणार आहोत.
30, 31, 32, 33, 34, 35.
बाजूने
स्टेजवरती यायचंय.
कमिटीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, खाली जा,
महेश विश्वासराव,
खाली जाऊन बघा ना गाडी कुठे पंधरा वेळ झाला.
महेश विश्वासराव यांनी स्टेजवरती यायचं आहे.
पांडुरंग गुरव गाडी कुठे गेले बघा, सारी वागू गाडी बघा, चालत येते का पळत येते.
गाव कोंडूर.
या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती मनावरती अधिकार जिना जाणार आहे. या कमिटीचे शिवसेना गटाचे पदाधिकारी
37 पंकज दिलीप पवार, 36 आई कालिका देवी प्रसन्न, 39 प्रवीण जगन्नाथ मटकर, 40 देऊ रामचंद्र बरावडे, 40 धनी केदारी प्रसन्न, 49 संत बाळूमामा प्रसन्न, 50 श्रावणी स्वामी शिंदे.
अतिशय सुंदर राजू
शिवम आणि राघू
अतिशय सुंदर 2-0-0
आणि त्यावरती
100 100 ठरवलं ना.
सुटला. अतिशय सुंदर असा असा सुटला. तिखट गोडावरती गेला, उजवीचा डावीचा काढून घेतला, उजवीच्या वरती काप टाकली. सुसाट एक नामवंत मैदान सिंधुदुर्ग केसरीचं आयोजित करणारे सर्वच पदाधिकारी.
हॅलो हॅलो हॅलो, या ठिकाणी कमिटीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तिकडं रेष दिसत नाही त्याची चॉकपीट टाकून घ्या.
त्याचबरोबर बैलगाडी मालक खुश खबर आहे, तरुण मित्र मंडळ भांबेड आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा भांबेड केसरीचं मैदान 25 डिसेंबर 2025 रोजी या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे. याची सर्व बैलगाडी मालक चालक सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
याच मैदानावरती 3 मैदानाची शर्यत झाली.
अतिशय सुंदर
भांबेडकरांनी या माध्यमाच्या स्पर्धेला या ठिकाणी वेगळी भुलाई निर्माण करून दिली आणि भांबेडला
मटकर, 40 प्रभू रामचंद्र बरावडे,
एकेकाला नवसानं होईना आपल्याला बिननवसान झाले. बारकी पोरं सांभाळा, विनंती आहे बरं का. एकदा
41 पुन्हा पुन्हा तळेकर, 42 प्रदीप कांबळे, 42.
भगवंत विराजमान करा. बरकीचा चिखल
अरे दमले.
चला यानंतरची गाडी 33 नंबरला भवानी प्रसन्न सर्वेले रत्नागिरी शेलवेलेकरांचा एक्सप्रेस या ठिकाणी आता पळणार आहे, लक्षात घ्या.
आणि मला खाली सांगितलं आणि तिथे आपण गाडीवरती विराजमान व्हायचंय, जायचंय. शिंदे असा सुंदर असा साज मैदानात आला आणि भेदान केला.
साक्षीनं सूर्या पळायला सज्ज झाला. गेल्या वर्षी कुणालाच माहित
थोडी गती कमी झाली, परंतु गाडीवरती हँडल आहे, दोन्हीच्या वरती हँडल आहे. एखादा काढून दुसऱ्यावरती टाकण्याचा प्रयत्न.
तिथं हँडल टाकलं आणि परत दोन्हीवरती हँडल चालू झालं. असा बाबू वाघसरे
सुंदर असा सुंदर लढत चालू आहे. अड्याळ सुंदर आणि पड्याळ सुंदर मध्ये पवार बंधूंचा साथ पडतोय.
मैदानातला सुंदर असा फेरा पळायला सज्ज. असा पांडुरंग गुरव यांचा गट्टा साज या ठिकाणी पळतोय. जाग्यावरती या ठिकाणी आयोजित करणाऱ्या सर्व आयोजकांचं या ठिकाणी या महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या वतीने स्वागत आहे. कारण आज या ठिकाणी कलाकार उद्या या ठिकाणी भांबेड या मुक्कामी येणार आहे. आपणाला विनंती आहे, फक्त एकदा बघा आणि या ठिकाणी आयुष्याचा आनंद घ्या.
आता गाडी पाहिली श्री आई कालेश्वरी प्रसन्न कळसवली राजापूरकरांचा साथ पाहिला. या गाडीचा वेळ 1 मिनिट 58 सेकंद.
कुणालाही चान्स नाही, मैदान तिथं थांबवलं जाणार आहे आणि या ठिकाणी बक्षीस वितरण केलं जाणार आहे.
किती नंबरची गाडी आपल्या? किती? 39.
बघा दुसरा गाडी गाडा साथ पाहायला सज्ज झाला. एक उत्तम चव्हाण देसाईवरकरांचा कौशल्य.
कारण या जोडीनं अनेक ठिकाणी गुलाबासाठी धडपडतोय, गुलाबासाठी पात्र होण्यासाठी सज्ज झाला. असा चांदोलीकरांचा सुंदर असा साज या ठिकाणी मागणं पडू नका.
अनेक मुंबई गाजवली आणि आता हा घाट गाजवण्यासाठी सज्ज असा हा तेजा आणि त्याच्या जोडीला शेखर छबनराव आणि कदम पुन्हा तळेकर देवरुखकरांचा साथ. लढत पहिला येणार कुठल्या या मैदानाचा 41 पडतो. 41 बैलगाडी मालक नशीब आजमावतोय हिंद केसरीच्या गुलालासाठी. अतिशय सुंदर अशी बबन आणि छब्यामध्ये लढत चालू आहे. दोन मैदान दोन बैलांचा शेवटच्या क्षणापर्यंत सहजपणाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली कोकण खोऱ्यातली
39.90 रुपयाला नाव त्याचं तुफान आणि त्याच्या बरोबर पाहायला सज्ज झालाय चिमण्या शेठ. चिमण्या आणि तुफान या ठिकाणी सदाभाऊचं ड्रायव्हिंग चालू झालं. या सदाभाऊने अनेक कोकणात गुलालाचे पात्र ठरवले.
गाडी नंबर किती? गाडी नंबर गावाला गाडी नंबर मालकाच्या मिट्टीवरती बैलाचा वेगान सुटला.
कोलकरांच्या गाडीचा आतापर्यंत पळाले, परंतु दुसऱ्यावरती विराजमान झाला.
सुंदर अशी गाडी सुटली, उजवीला पळतो.
अलीकडचा तोच नाव तसंच पडला आणि पलीकडे या ठिकाणी कडवईकरांचा सुंदर असा मोठा कृष्णा मैदानात आला. मी कोणाचा देखील मागल्या गाडी जाऊ नका, विनंती बरं का.
सुंदर असा साज पळाला असेल तर संत बाबुराव प्रसन्न खेळूकडे मनापासून हार्दिक असं या बैलगाडी
युट्यूब केलं स्वतःच्या गावात मैदान आयोजित केलं आणि दुसऱ्या स्वतःच्या दावणीला आता चार खोंड आहेत, पलीकडे त्यांचा खोंड मल्हार म्हणून आता पळायला सज्ज झाला. अनेक वर्ष संघर्ष केला आणि आता संघर्षानं फळ दिलं.
सुंदर या बैलाचा जवळ सुंदर असा साज पडतो.
झालेला आहे श्री राजेंद्र गांधी यांच्याकडून ठार आलेले आहे विजय उर्फ बाबा गांधी.
जसा गेला तसा आला, दोघांचंही कौतुक. अनेक वर्ष संघर्ष केला या बैलगाडी क्षेत्रात आणि आता परत या ठिकाणी परिस्थितीनं साथ दिली. बघता बघता राजन काळे मैदानात आला, डावीवर विराजमान झाला आणि बेभान सुटला या मैदानातला सुंदर असा.
सुंदर असा साज पडतोय. डावीला शंकर आणि उजवीला अतिशय सुंदर नवीन खरेदी खोटाने. आई महालक्ष्मी देवीच्या यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेलं हे हिंद केसरी भांबेडकरांचं मैदान. या मैदानातला 55 पळतोय सुंदर अशी गाडी.
हा संपूर्ण स्पर्धेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही पूर्ण बक्षीस वितरण समारंभ होसपर्यंत थांबलो नाही, कुणाचा नंबर आला काय समजलं नाही, पण जोपर्यंत आम्ही होतो तोपर्यंत 1 मिनटं 32 सेकंदात एक गाडी आली होती. तेवढं तो एक रेकॉर्ड होता. कदाचित त्याच गाडीचा नंबर आला असेल. आम्ही कारण आमच्याकडे रिटर्न यायला स्वतःची अशी गाडी नव्हती, जी भेटेल त्या गाडीने येणार होतो आणि अंधार पण खूप पडला होता. म्हणजे 5:30 पावणे सहाला आम्ही तिथून निघालो. तर तुम्हाला हा पूर्ण हिंदकेसरी मैदान भांबेडचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना.